मग आई तुझं बाळ सीन चालनीला. अरे सावली पाहून येत घेतल राहून, सुख देऊ काही माझा आंबाडवलाचा पाहून.
कसली गाणं म्हणते बरं.
बाई सावली पाहून मेत टाकल सवर, रघुनाथ वाणी माझा झाडांब्याच कौळ.
पुढं भरतो वखत तिच्याकडे, भरतो वखत.
अग बाऊ जई कोटी पायाना पिडलवटी,
माईक द्या. पायानं पायानं
अरे बाऊ तुझ्यासाठी आणि उगाली पोटी. मग पाया पडू आली बाऊजायाच्या मेळ्यात. अरे दिनेश तुझी बाई बायको बस सुनाच्या गळ्यात.
गाणं म्हणते.
अरे पुतुळ्याची माळ बस सुनाच्या गळ्यात.
संगीता गळ्यात मग बायको गाणे लय म्हणते हो. बावजाई नार परसनारीची पपई राज्य बघायला दिला शिपाई तुला.
सट माझ्या किशोर बाळाचा वाडा गवळ्याचा पुसट. आली र कशी मिळाली पांगुळ्या पायाची, मंग बोलती रायाची नाही परतून जायाची. आली र कशी मी कावडा राहिला का, संतू बाळ बाळ माझ्या रे जाग्या वै जेठ्याल्या का. आली र कशी मी कावडा राहिली बाई, किशोर बाळा माझ्या रे जागी वैन तुझी आई.
पुस्तक का बरं उचललं नाही शुभ्र?
आली र कशी मी कावडाला दिला धक्का, कावडाला दिली थाप, किशोर बाळा माझ्या जागा होईन तुझा बाप.
दम लागतो.
मग काय? बाळाची वाजली मग जरा माझवगीची मला निजरा लागली. उशियाला मांडी वसन माझ्या गोऱ्या बागा, माझ्या इमल बाईला देवा कोयाला जागा.
जीव माझा गेला वसली भरली सयाची, माझ्या सुमन बाईची पोथी ऐका ज्ञानाची.
इकडे पाय बघ.
बाई रुपया रोजीच आलं पुण्याहून माणूस.
आणि पुण्याहून सुमन गाणं म्हणा.
म्हणते मग.
हे चाललंय.
हिरव्या ग शाल्यात चांदवाई गणानीवरी, लग्ना परिस बाळपणाचं सोळ, बाई माझ्या ग महिनाच राधाचे ग पाय पिवळ. बाळातीने बाई तुला शपाची सगडी, तुला पांघरा बाई तुझ्या कंताची बंगडी. बाळातीने बाई काशी न शपावावा, हळून टाक ग मन पायी, जन्म झाला ग तुझा नवा. गरवीने नारी तुझा गर्भल्या काचा, लागल्या नार पुसणार, सुमन तुझा वर गादीचा बसणार. अग दुपार गाडी लेक वाट लावयाला, ऊन झालं बाई पंढरी जावयाला. दुपार आली लेक वाट लावयाची, रस्त्यामध्ये गाडी श्रीमंत जावयाची. अग जावाई सोनं लेक नागिरीच पान, डोईला देखल्या ना मन झालं समाधान. अग जावयाला दिली दिली समोरली खोली, ऐकू येईना ग लेकी मंजुळाची बोली. इंद्रबनीच्या पपया, हरणीच्या गावच्या ग आल्या माळ निगई कया. खाऊशी वाटल ग इंद्रबनीच पन्नास, अग रुपया रोजीचा आलं पुण्याहून माणूस. अगं लेकी माझे बाई तुझे मन गाठ मऊ, चिंता पडली भाऊ कोण्या अंधीराला देऊ.
बर नाही निघाले अजिबात.
हे वास स्वीट मामले.
बर नाही निघालं पण वावर त्यांना दिसतंय ना तेवढं. वावर दिसत आहे पण पर नाही जाणार.
तीन ट्रॅक्टरच्या पुढे जाणार नाही आमचा.
गेल्या वर्षी 9 येर निघाले. पाहिला का व्हिडिओ?
साहेबीन वाढेल नसन,
हम्म.
वाढेल नसन,
कोणाचा व्हिडिओ काढते?
म्हणाचा बचा बचा व्हिडिओ चालाय बघा. एक आठवण म्हणून. खाण्यापिण्याचा.
तिने मोबाईल घेतला तुझा, काय घेतलाय मोबाईल तिचा? शुभ पुष्पा मोबाईल घेतलाय.
पाहिलाय तिच्यातूनच घेतला खिशात.
जा धुणं धुवून या जा.
बिना लॉकचा बघत.
मस्त केला लाखात एक.
काढते ना आता, काढू राहिले ना, पण गाड्या ट्रॅक्टर नाही भरणार ना.
बारीक असन.
काल केला होता ना, आज हा केलाय ना.
पायाचं चालू.
हा
बारीक आहे.
काल काढला होता काय, आजचा त्यांनी ट्रॅक्टर भरला ना.
ते म्हणाला दाबून एवढं दाबून टाकलं भरेल का?
भरला नाही, भरला.
इकडं पा मांडी घाला.
हस हस ना, ओय हस.
काय
अरे ते ये.
काय हसती, काय हसती.
नको. उन्हामध्ये घ्या.
कांदे देते, मिरच्या देते,
कांदे तुला आहे का?
काय 2-4 जाळ्या, 3 जाळ्या लावायला होती.
हां. हां, एक जाळी वाटायला होईल. अजून किती जाळ्या वाटायच्या?
अरे सैंदर मनाचे किशोरांचे स्वभाव दे म्हणल्यावर देते.
हां. हां. हां.
ते काय असे काय गुत्ती नाही, आत्मा त्यांचा गुतत नाही.
हां.
मा भावाला आईचा आत्मा कायम बांधेल गेला.
हां.
बाजी खुडायची असली ना, गंगू म्हण कवळी अण्णा वय जाय आई बाजी कुडी, अण्णा वय जाय आई कोथमीर उपटी ती कवळी कोथमीर खाल्लं का तिना.
हां. हां.
तसं मला कोणी मना करीत नाही. सुनीताची बहीण आली म्हणले संतू तिला शेरभर कोळी जाऊन पायलीवर बाजून पायलीवर जेवायला दिली. आपल्याला जर काही म्हणले तर आहे ना, तुम्हाला मना करत नाही, कोणाला द्यायचं म्हणलं तर देते. गेल्या साली सुनीताच्या भावाला 4 पायलं जेवारी दिली संतू. त्यांचं मन जर गुत्तेलं असलं तर तुम्ही म्हणा ना.
आम्ही का म्हणतोय मग गुत्तेले?
नाही नाही, कांच्या गोष्टी.